नमस्कार, मी आपले सर्वांचे Vedashree jyotish margdarshan या चॅनलमध्ये स्वागत करतो. आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की ग्रहांचे काही दान दिलेले आहेत आणि जप दिलेला आहे. तो जप किती करावा, त्याची संख्या काय आहे आणि त्यासोबतच प्रत्येक ग्रहाचे दान काय आहे ते आपण पाहणार आहोत. आणि त्यासोबतच आपण ज्या वेळेला कुंडली पाहत असतो त्यामध्येच आपण पाहत असतो की ग्रहांची सातवी दृष्टी किंवा काही ग्रहांना अत्यंत महत्त्वाची दृष्टी म्हणजे संपूर्ण दृष्टी आपल्याला दिलेली असते. तर त्या संपूर्ण दृष्टीपैकीच आपल्याला कोणती महत्त्वाची दृष्टी आहे ती आपण नक्कीच पाहणार आहोत. तर सर्वात प्रथम पाहूयात की ग्रहांचे कोणते कोणते दान आहेत आणि कोणते जप केल्यानंतर आपल्याला चांगल्या प्रकारचे शुभफळ प्राप्त होऊ शकते. तर 9 ग्रह आहेत, जसे की रवी, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू. या 9 ग्रहांपैकी आपल्याला वेगवेगळ्या ग्रहांची दृष्टी आपल्या शरीरावरती पडत असते किंवा त्यानुसार आपल्याला वेगळ्या प्रकारचे फळ मिळत असते. तर त्यासाठीच आपण त्या वस्तूंचे अशुभ फळ कमी करण्यासाठी दान करतो. कोणत्याही गरजू व्यक्तीला वेगवेगळ्या प्रकारचे जसे की डाळ, तूप, तेल या प्रकारचे आपण दान करत असतो. तर कोणते दान हे कोणत्या ग्रहासाठी केल्यानंतर आपल्याला शुभफळ प्राप्त होऊ शकते ते पाहूयात. तर रवी ग्रह आहे, त्यामध्ये धातू सुवर्ण आहे. त्यानंतर आपण उपधातू ताम्र म्हणजेच की तांब्याची अंगठी किंवा तांबे आपण दान करू शकतो. रत्न माणिक आहे, माणिक रत्न धारण पण करता येते आणि आपण दान पण करू शकता. त्यानंतर धान्य गहू आहेत. त्यानंतर पशु म्हणजेच की जे पशु आहे ते रक्तधेनू आहे म्हणजेच की गाय आहे लाल रंगाची, रस गूळ आहे. त्यानंतर केशरी वस्त्र आहे तर ते दान करावे, धारण करावे. यामुळे आपल्याला या रविग्रहाचे शुभफळ प्राप्त होते. त्यानंतर रक्तकमल आहे, हे रक्तकमल जर आपण सूर्याला अर्पण केले तर अत्यंत शुभकारी आपल्याला फळ मिळते. तर त्यांची रविग्रहाची जी जप संख्या आहे ती 7000 आहे. तर कोणता जप करावा, तर आपण ओम घृणी सूर्याय नमः हा मंत्राचा जप नक्कीच करू शकता. त्यानंतर चंद्र आहे, 9 ग्रहांपैकी दुसऱ्या नंबरवरती चंद्र ग्रह आहे, त्याचे सुद्धा दान हे सुवर्ण, प्रत्येक ग्रहाचे धातू हे सुवर्ण दिलेले आहे. त्यानंतर उपधातू हे रौप्य म्हणजेच की पांढऱ्या कलरचे रौप्य आपल्याला दान करता येते. त्यानंतर मोती रत्न आपण धारण करू शकता. त्यानंतर धान्य जे आहे तांदूळ आहे, पांढरे वस्त्र, कारण की चंद्र हा पांढऱ्या वस्त्रांचा किंवा पांढऱ्याचा कारक आहे किंवा आपल्याला तो श्वेतवर्ण दिसतो. त्यामुळे पशु आहे श्वेत वृष म्हणजेच की पांढरी गाय असो किंवा पांढरा बैल असो, या प्रकारे आपण नक्कीच दान करू शकता. रस आहे म्हणजेच की तूप आहे, आपण दान करू शकता. वस्त्र श्वेत वस्त्र आहे, पांढरे कपडे आपण धारण किंवा दान करू शकता. पुष्प पांढरे फूल आहे, हे आपण नक्कीच दान करू शकता. त्यानंतर 11,000 या चंद्रग्रहाचा सोमग्रहाचा जप आहे. तर हा मंत्र जर आपण 11,000 वेळेस जर म्हटला तर नक्कीच आपल्याला शुभफळ मिळते. तर कोणता मंत्र आहे? ओम सोम सोमाय नमः या मंत्राचा जप आपण करावा. त्यानंतर मंगळ ग्रह आहे. मंगळ ग्रहाचे धातू सुवर्ण, ताम्र, प्रवाळ, रत्न काय ते पवळे किंवा आपण पवाळ हे म्हणू शकतो. धान्य मसूर, मसुराची डाळ आहे, लाल रंगाचे आपल्याला दिसून येते. त्यानंतर पशु आहे, रक्त, वृष, रस आहे गूळ आपण दान करू शकता. त्यानंतर वस्त्र आहे रक्तवर्ण म्हणजेच की लाल रंगाचे वस्त्र. त्यानंतर रक्तकमळ, लाल रंगाचे फूल हे आपण मंगळासाठी अर्पण करावे किंवा दान करावे. जर हे आपण दान केले तर नक्कीच आपल्याला शुभफळ मिळत असते. त्यानंतर 10,000 याची जप संख्या जर आपण पूर्ण केली तर नक्कीच आपल्याला आणखीन जास्त प्रमाणात शुभफळ मिळत असते. तर मंगळाचा जप आहे ओम भोम भोमाय नमः या मंत्राचा जप आपण करावा. त्यानंतर बुध ग्रह आहे, त्याचे कास्य उपधातू आहे, पाचू आपण रत्न धारण करू शकता. हिरव्या कलरचा पाचू असतो, पन्ना यालाच म्हणतात. त्यानंतर मूग आपण दान करावे. हत्ती, हे हत्ती म्हणजेच की पशु, पहिले आपण हत्तीसुद्धा दान करू शकत होतो. रस म्हणजेच की तूप आहे. वस्त्र हे निळ्या कलरचे वस्त्र आहे, नीलवर्ण. त्यानंतर पुष्प हे सुवर्ण पुष्प आहे किंवा आपण कोणत्याही प्रकारचं पुष्प हे आपण दान करू शकतो किंवा कोणालाही अर्पण करू शकतो किंवा बुध ग्रहांना आपण नक्कीच अर्पण करू शकतो. 4000 या बुध ग्रहाचा जपाची संख्या आहे. ओम बुम बुधाय नमः या मंत्राचा जप आपण नक्कीच करू शकता. त्यानंतर गुरुग्रह आहे, तर गुरुग्रहाचे कास्याची वाटी असते किंवा कास्य आपण दान करू शकता. धातू पुष्कराज या गुरुग्रहाचे बृहस्पती ग्रहांचे रत्न आहे. त्यानंतर हरभऱ्याची डाळ, अश्व म्हणजेच की घोडे, साखर, पीतवर्णीय म्हणजेच की पिवळ्या कपडे किंवा वस्त्र हे आपण दान करू शकता. 19,000 या ग्रहाची संख्या आहे, पूर्ण जपसंख्या. तर या ग्रहाचा गुरुग्रहाचा जप आपल्याला ओम ब्रूम बृहस्पतये नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर शुक्र ग्रह आहे, तर शुक्र ग्रहाचे धातू रौप्य, हिरा, आपण हिरा धारण करू शकता.
याचे उपरत्नसुद्धा आहेत, आपण नक्कीच धारण करू शकता. धान्य हे तांदूळ आहे, श्वेताश्व आहे, त्यानंतर तूप आपण दान करू शकता. चित्र किंवा कला, कोणती कला असं केलेली बनवलेली तर ती सुद्धा आपण देऊ शकता किंवा लक्झरी लाईफ संबंधित वस्तूसुद्धा आपण दान करू शकता. त्यानंतर पांढरे फूल आहे, हे सुद्धा आपण अर्पण करू शकता. 16,000 या ग्रहाची जपसंख्या आहे. ओम शुम शुक्राय नमः या मंत्राचा जप आपण करावा. त्यानंतर सुवर्ण धान्य शनी महाराजांचे जे आहेत ते आपल्याला लोखंड, काळे तीळ किंवा नीलमणी म्हणजेच की निळे नीलम असतो, हे धारण आपण करू शकता. किंवा निळ्या कलरचा आपण रत्न आणखीन एक प्रकारचे येते ते पण धारण करू शकता. त्यानंतर उडीद, काळ्या कलरचे उडीद असतात, ते उडीद आपण पूर्णतः ते आपण दान करू शकतो. 1.25 किलो दान करावे, मिनिमम तरी 1.25 किलो असावे, जास्तीत जास्त आपण कितीही दान करू शकता. म्हैस, काळी म्हैस या प्रकारे आपण दान करू शकतो. त्यानंतर तेल आहे, कृष्ण म्हणजेच की काळे वस्त्र आहे, हे आपण नक्कीच दान करू शकता. 23,000 यांची जपसंख्या आहे. ओम शम शनिश्चराय नमः या मंत्राचा जप आपण 23,000 वेळास केल्यानंतर शनी महाराजांची साडेसाती असो किंवा महादशा असो, अंतर्दशा असो, त्यानुसार अशुभ फळ आपल्याला कमी होते आणि शुभफळ आपल्याला प्राप्त होते. त्यानंतर राहू आहे. राहू ग्रहाचे जे आहे ते शिसे म्हणजेच की काच आहे, गोमेद आपण रत्न धारण करू शकता, तीळ आहेत, घोडा आहे, तेल आहे, निळे वस्त्र आहे, कृष्णवर्ण आपण फूल दान करू शकता. हे जर आपण दान केले तर राहू ग्रहापासून जे काही आपल्याला भ्रमण किंवा भ्रमित किंवा आपल्याला निर्णय घेण्याची क्षमता आपल्याला कमी असेल तर हे दान केल्यानंतर त्यांची क्षमता नक्कीच वाढते. आणि 18,000 यांच्या जपसंख्या आहे. ओम राम राहवे नमः या मंत्राचा जप करावा. त्यानंतर केतू ग्रह आहे, त्यामध्ये पोलाद, लसण्या यांचा धात म्हणजे की रत्न आहे. त्यानंतर तीळ, बोकड, तेल, कृष्णवर्णीय वस्त्र हे आपण दान करू शकता. ध्रुम वर्णाचे पुष्प हे आपण दान करू शकता. त्यानंतर यांची जपसंख्या आहे 17,000. ओम केम केतवे नमः या मंत्राचा जप केल्यानंतर या केतुग्रहामुळे होणारे जे काही अशुभ परिणाम आहेत ते आपल्याला भोगावे लागत नाहीत किंवा त्यांचा परिणाम आपल्यापासून कमी होतो. तर ही जप संख्या आहे आणि हे दान आपल्याला या ठिकाणी दिलेले आहे. यापैकी कोणतेही एक जरी दान आपण जर केले, जसे की केशरी कपडा आहे, श्वेत कपडा आहे, रक्तवर्ण म्हणजे की लाल लाल कपडा आहे, निळा वस्त्र आहे किंवा पीत वस्त्र आहे, पिवळे, चित्रकलेमध्ये चित्र वेगवेगळ्या प्रकारचे रंगीबेरंगी वस्त्र आहे, हे पण आपण दान करू शकता. कृष्णवर्णीय, नीलवर्णीय, कृष्णवर्णीय या जर आपण वस्त्रसुद्धा दान यापैकी कोणताही दान केले तर नक्कीच आपल्याला शुभफळ मिळत असते. धान्य आहे, गहू, तांदूळ, मसूर, मूग, हरभरा, तांदूळ, उडीद, तीळ जर आपण दान केले यांच्यापैकी तर कोणतेही आपल्याला अशुभ फळ जे आहे ते भोगावे लागणार नाही आणि नक्कीच आपल्याला या नवग्रहांपासून पॉझिटिव्ह एनर्जी, पॉझिटिव्ह इफेक्ट आपल्याला नक्कीच जाणवतील. त्यानंतर आपण पाहूयात की ज्यावेळेला आपण ग्रहांची दृष्टी पाहत असतो, जर तुम्ही याआधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते नक्कीच पहा की कशी आपली स्वतःची कुंडली पाहिजे आणि कशा प्रकारे आपण स्वतः जाणून घेऊ शकतो. तर संपूर्ण दृष्टी सर्वात महत्त्वाची असते. या सर्व दृष्टींपेक्षा संपूर्ण दृष्टी ही प्रत्येक ग्रहाची सातवी सातवी दृष्टी आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच पूर्ण राशींचे, तत्वांचे, दिशा हे सर्व काही पाहणारच आहोत. पण यामध्ये आपण फक्त पाहूयात की संपूर्ण दृष्टी म्हणजेच की सातवी दृष्टी ही प्रत्येक ग्रहाला आहे, परंतु जे आहे मंगळ ग्रहाला चौथी, सातवी, आठवी ही दृष्टी पण आहे. त्यानंतर गुरुग्रहाला आहे पाचवी, सातवी आणि नववी. त्यानंतर शनी महाराजांना आहे तिसरी, सातवी आणि दहावी ही दृष्टी म्हणजेच की कशा प्रकारे तर त्या स्थानापासून ज्या स्थानामध्ये हे बसलेले आहेत, जसा की सूर्य हा पहिल्या स्थानामध्ये बसलेला आहे तर त्याची सातवी दृष्टी ही तिथून सातव्या घरावरती पडत असते. त्याचप्रमाणे मंगळ ग्रहाची ही चौथ्या स्थानावरती, सातव्या स्थानावरती आणि आठव्या स्थानावरती या प्रकारे आपल्याला पडत असते. त्यानंतर गुरुग्रहाची पण पाचव्या, सातव्या आणि दहाव्या, शनी महाराजांची पण तिसऱ्या, सातव्या आणि दहाव्या यासोबतच आपण ही पूर्ण दृष्टी पाहत असतो.